हे पडळकरचं करायचं काय? पडळकरचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गोपीचंद पडळकर यांचा वक्तव्याचा कोपरगावात जाहीर निषेध. कोपरगाव शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तहसीलदार महेश सावंत यांना गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निवेदनाद्वारे निषेध केला आहे. या निवेदनात नमूद केले आहे की महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात नीच व खालच्या दर्जाचे वक्तव्य करणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचा कोपरगाव शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करत आहे. संपूर्ण देशात सुसंस्कृतपणा व सभ्यता यासाठी महाराष्ट्र राज्य ओळखले जाते, परंतु दोन हजार चौदापासून या आपल्या सुसंस्कृत राज्यात पडळकर, राणे, राणा, सदावर्ते, कंबोज, वाघ अशा अनेक लोकांना राजाश्रय व पाठबळ देऊन विरोधी पक्षाच्या नेत्यांवर खालच्या पातळीवर टीका करवली जाते. याला महाराष्ट्र राज्याचे सुसंस्कृत म्हणवणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पायबंद घालावा. यापुढे विरोधी पक्षाच्या नेत्यांबद्दल खालच्या पातळीवर व भावना दुखावणारी वक्तव्य झाली तर तीव्र आंदोलन केले जाईल व निर्माण होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी संबंधित वादग्रस्त वक्तव्य करणारी व्यक्ती व शासनाची राहील याची नोंद घ्यावी, असा इशारा पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे.
गोपीचंद पडळकर हा जो भाजपचा आमदार आहे हा नेहमीच बेताल बोलत असतो. त्यांना ना कोणाचं वय कळतं ना महाराष्ट्राकरता कोणी काय योगदान दिलेलं आहे हे कळतं. आणि परवा तर त्यांनी कहरच केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेश अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे एक सुसंस्कृत मंत्री आणि ज्येष्ठ मंत्री, माजी मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल की ही राजाराम पाटलांचेच अवलाद आहे का, अशा एकदम कमरेखालचं वक्तव्य त्यांनी केलं. आणि हे करताना त्यांनी जयंत पाटलांच्या मातोश्री असतील, जयंत पाटलांचे वडील जे राजाराम बापू पाटील त्यांचाही एकेरी उल्लेख केला. वास्तविक राजाराम बापू पाटील हे देशाचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यानंतर जो महाराष्ट्र यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा राहिला त्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचं असं मोठं योगदान राहिलेलं आहे आणि त्यानंतर जयंतराव पाटलांचंही योगदान राहिले. अशा घराण्याबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य गोपीचंद पडळकरनी केलं. हा कायमच त्या ठिकाणी वेगवेगळं बोलत असतो. मागे देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेबांबद्दलही यांनी वक्तव्य केलं. मुळामध्ये गोपीचंद पडळकर हा जरी बोलत असला तरी याला बोलायला सांगितलं जातं काय, ही शंका आता या संपूर्ण महाराष्ट्राला आता येते. आपण सोशल मीडियातली जरी लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, जे राजकारणी नाहीत अशा लोकांच्या प्रतिक्रिया आहे. मुळामध्ये मला एक कळत नाही का महाराष्ट्र सु सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, पण दोन हजार चौदा नंतर विशेषतः देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर असेल, नितेश राणे असेल, त्याच्यानंतर चित्रा वाघ असतील, कंबोज असेल, आपला सदावर्ते असेल, अशी लोक बेताल वक्तव्य त्या ठिकाणी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये योगदान दिलंय अशा नेत्यांच्या विरोधात करताना दिसतात. आणि मग त्याच्यानंतर मग पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ माणसाला मध्यस्थी केल्यानंतर जर देवेंद्रजी म्हणतात की आम्ही त्यांना सूचना दिल्या आहे, तर हे सगळं मनाला पटत नाही. आणि गोपीचंद पडळकर हे भवितव्य असलेले नेते असं जर देवेंद्रजी फडणवीस म्हणत असतील तर ते खरंच राज्याचं नेतृत्व करायला लायक आहे का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतो. कारण ज्याला गोपीचंद पडळकर सारख्या टुकार माणसामध्ये महाराष्ट्राचं भवितव्य दिसतं अशा माणसाला काय म्हणायचं. त्यामुळं आम्ही देवेंद्रजी जर स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेतात आणि ते जर ते तसे असतील आम्हाला शंका आहे, तर त्यांनी ते सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे. आणि मग इतक्या सौम्य भाषेमध्ये जर तुम्ही सूचना देत असाल तर तुमच्या सुसंस्कृतपणाबद्दल सुद्धा आम्हाला शंका आहे.
माननीय जयंत पाटील साहेबांच्या बद्दल गोपीचंद पडळकर यांनी जी गरळ ओकलेली त्याचा सर्व पदाधिकारी निषेध व्यक्त करत आहोत आम्ही कोपरगाव तालुक्याच्या वतीनं.
आपल्या भारतीय आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे आज आपण जर बघितलं तर पितृपक्ष हा पंधरवडा चालू आहे आणि ह्या पंधरवड्यामध्ये हा गोपीचंद पडळकर ह्या जयंत पाटील जसं सोबर नेतृत्व आहे, आपण जर यांचं स्टेटमेंट जर बघितलं तर त्यांच्या पितृत्व आणि मातृत्वावर त्यांनी प्रश्न चिन्ह उपस्थित केले. म्हणजे हा किती सुसंस्कृत माणूस आहे, किती निर्लज्ज माणूस आहे हे ह्या सगळ्या त्या कृतीतून दिसून येतं की पितृपक्ष चालू असताना तो जर असा स्टेटमेंट करतो, त्या माणसाची आजपर्यंत सामान्य कुठल्याही विषयावर जर बोलायचं असेल तर त्याची इतकं सुस्वभावी आणि मृदू स्वभावी माणूस नाही, आजपर्यंत त्याच्या तोंडातून कधी एक शब्द वाईट गेलेला नाही. आणि अशा माणसाबद्दल जर हा गोपीचंद पडळकर बोलत असेल तर याला कोणाचं तरी पाठबळ आहे आणि हे पाठबळ भविष्यात जनता खपून घेणार नाही. हा फक्त आज एक आम्ही एक प्राथमिक स्वरूपामध्ये इशारा दिलेला आहे, जर गोपीचंद पडळकरला जर फडणवीस साहेबांनी तंबी दिली नाही, थांबवलं नाही, तर याच्या भविष्यात महाराष्ट्रामध्ये उद्रेक होऊन महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, याची फडणवीस साहेबांनी नोंद घ्यावी आणि या गोपीचंद पडळकरचा आम्ही सर्व लोक निषेध करतो आणि त्याला जर तंबी नाही दिली तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद फडणवीस साहेबांनी घ्यावी अशी मी या आजच्या निवेदनाच्या प्रसंगी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संदीप वरपे, ॲडव्होकेट दिलीप लासुरे, सुरेश आसने, किशोर वाकचौरे, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, नंदकिशोर जाधव, गौतम बनसोडे, सुनील वरपे, दिनेश पवार, निखिल थोरात, स्वप्नील पवार, रिंकू मगर, माजिद पठाण, शुभम शिंदे, विजय खोमने, सॅम जावळे, ओंकार वडणे, ॲडव्होकेट ऋषिकेश पोकळे, गणेश शिंदे, ऋतुराज काळे आदीसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.